नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत. आज मी तिखट शंकरपाळी करणार आहे, एकदम namkin. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया. हे बघा, एक वाटी मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. आता हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जाळी आळी पूर्ण वर राहते ना जाळी, चाळून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवूया. मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे. हे रवा आपण चाळून घेतला होता ना, हा रवा या मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचा आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचा बरं का. बारीक करून घेते. हे बघा, बारीक पीठ करून घेतलेलं आहे मी असं. आता याला काय चाळायची गरज नाही, कारण चाळलेलं आहे ते. बघा, मी पातेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. गरम होऊ द्यायचं आहे थोडंसं पातेलं आणि थोडंसं तेल वतायचं आहे, जास्त नाही बरं का, नाही द्यायचे आपल्याला, त्यामुळे थोडंसं तेल वतायचं. अर्धा चमचा असेल पोहे खायचं एवढं मी तेल वतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. थोडीशी मोहरी टाकते, मग मोहरी तडतड उडू द्यायची. त्याच्यात लगेच थोडंसं जिरं घालायचं. गॅस कमीच ठेवायचा. थोडासा ओवा घातलेला आहे, थोडासाच. आता हे सगळं मिक्स करायचं. ज्या वाटीने आपण रवा घेतलाय का नाही, त्याच वाटीने एक वाटी पाणी वतायचं. मी एक वाटी पाणी ओतलेलं आहे त्यात. थोडंसं मी लाल तिखट मिरच्या लाल असतात ना, ती कुटून घेतल्या होत्या. लसूण आणि मिरच्या टाकलेल्या, थोडंसं तिखट केलेलं आहे, ते टाकायचं आहे. जास्त नाही तिखट करायचं. थोडंसं तीळ घेतलेलं आहे ते. चवीपुरतं मीठ, जास्त बी नाही टाकायचं. लाल मिरच्या टाकायच्या याला, म्हणजे कुटून घेतलेल्या आहेत मी लाल मिरच्या, तीच टाकायच्या त्या. आता याला एक उकळी येऊ द्यायची. हे बघा, याला चांगली उकळी आलेली आहे. आपण बारीक हे करून घेतला होता ना रवा, ते ह्याच्यात टाकायचा आहे बरं का. थोडं थोडं टाकायचा आणि हलवून घ्यायचा असा, म्हणजे गाठी होत नाही का ना. आता हे राहिलेलं पण टाकून घेते सर्व.
चांगला असं मिक्स करून घ्यायचं बरं का. पकडीन धरायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं सगळा. आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. एका ताटामध्ये असं काढून घ्यायचं पूर्ण सगळं. थंड होऊ द्यायचं आहे. गरम असल्यामुळे हात लावता येत नाही, त्यामुळे थंड होऊ द्यायचं आहे. मी असं पसरून ठेवते, म्हणजे थंड होईल लगेच. हे बघा, चांगलं असं थंड झालेलं आहे. आता हे असं मळून घ्यायचं बरं का. हे बघा, चांगलं असं मळून घेतलेलं आहे, लोण्यासारखं आहे बघा. आता हे थोडंसं बाजूला ठेवूया. हे बघा, यातला मी गोळा असा थोडासा कमी केलेला आहे, बाजूला ठेवलेला आहे आणि थोडाही घेतलेला आहे. दिवाळीसाठी स्पेशल आहे बघा हे, काहीतरी वेगळं. आता हे लाटून घ्यायचं आहे. पिठात थोडा बुडवून घेतलेला आहे मी. थोडंसं पीठ लावायचं लाटायसाठी, जास्त नाही. अशी लाटून घ्यायची. हे बघा, एवढी जाडीला ठेवायची. आता ही कट करून घ्यायची. तर अशा पट्ट्या कट करून घ्यायच्या. तुम्ही कोणत्या पण आकारात कट केलं तर चालते, चौकोनी आकारात. हे बघा, मी कट करून घेतलेले आहे ते असे सर्व. अरे यातली एक पट्टी उचलते. हे बघा, एवढी जाडीला ठेवायची. आता हे कट करून घेणार आहे. मी सर्व अशा आकारात कट करणार आहे.
बघा अशा पद्धतीने मी कट केलेले आहे त्या त्रिकोणी पद्धतीनं. आता हे सगळे अशाच मी कट करून घेणार आहे. हे बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. अगोदर तेल गरम झाले का बघते, झालेलं आहे. सर्व याच्यात असं टाकून घ्यायचे आणि कमी गॅसवरच तळायचे, जास्त हाय गॅसवर नाही तळायच्या, म्हणजे खुसखुशीत कुरकुरीत नाही ते होत. नाहीतर जास्त गॅसवर तळलं ना आतनं मग ते कच्च्या होत्यात आणि परत लूज पडते, ते तेल धरतं. त्यामुळं काय कमी गॅसवरच तळायचं, वेळ लागू द्या पण चांगले तळून घ्यायचे. कामावर जाण्यासाठी जर वेळ झाला तर खायला पण मस्त आहे चहा संग, नाश्त्याला तर लईच भारी आहे. लहान मुलांना तर लय आवडेल, पण कमी तिखट करायची बरं का, जास्त तिखट नाही करायची. कमी तिखट केले ना जास्त कडक असे. हे बघा आता हे चांगले असे लाल तळून झालेले, आता एका ताटात काढून घेणार आहे. कसं आहे, नेहमी आपण मैद्याचीच करतो ना शंकरपाळी, आता मी रव्याची केलेले आहे, तिखट केलेले आहे, काय तर वेगळी टेस्टी, खायला पण मस्त, आवडीनं लहान मुलं तर खातेत. बघा एकदा तर ट्राय करून बघा. रव्याचे असे तिखट namkin शंकरपाळी तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा. हे बघा मस्त अशी खुसखुशीत झालेले, तेलकट नाही काय नाही काय नाही, खायला एकदम मस्त. बघा आहे का किती मस्त झालेले. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.